शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही लोकांनी माफ केलं पाहिजे आणि याच अधिवेशनामध्ये केलं पाहिजे, याच उत्तरामध्ये तुम्हाला सांगितलं पाहिजे की आम्ही याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू. नाही, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होतात आहेत, बेरोजगारांच्या आत्महत्या होतात आहेत, कामगारांच्या आत्महत्या होतात आहेत, निरपराधावर कारवाई करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. त्या पद्धतीच्या सूचना आणि त्याच्यामध्ये सुधार यावा हे मांडण्यासाठी मी अध्यक्ष महोदय या ठिकाणी उभा आहे. ती आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. अध्यक्ष महाराज, काल आपण पाहिलं असेल की आमचे नेते राहुल गांधीजींनी जे सरकारने आकडे जे जाहीर केले, सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन महिन्यात, त्याबद्दलचं एक ट्विट केलं आणि त्याच्यावर भाजपच्याच लोकांनी त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं की तुम्ही कर्नाटकमध्ये बघा, बाकीच्या राज्यात बघा, त्याच्यापेक्षा महाराष्ट्र चांगला आहे. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडताना आपण पाहिला. अध्यक्ष महाराज, शेतकरी कर्नाटकचा असो, शेतकरी उत्तर प्रदेशचा असो की महाराष्ट्राचा असो की राज्यातल्या कुठल्याही भागातला असो, देशातल्या कुठल्याही भागाचा असो, पण हा अन्नदाता आहे अध्यक्ष महाराज. आणि अन्नदात्याच्या व्यथेबद्दल जेव्हा भूमिका कोणी मांडतात तर याचा आणि त्याचा हा भाग वेगळा होत नाही अध्यक्ष. पण महाराष्ट्र हा वेगळं असं राज्य आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवतोय अध्यक्ष महाराज, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा वारसा चालवतोय अध्यक्ष महाराज. आपण शेतकऱ्याचा आसूड पुस्तक भुजबळ साहेब महात्मा ज्योतिबा फुल्यांनीच लिहिलं. शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतचा आवाज पहिल्यांदा खऱ्या अर्थाने या देशामध्ये कोणी उचलला असेल तर महात्मा ज्योतिबा फुल्यांनीच उचलला. त्यांच्या व्यथा त्यांनी मांडल्यात. पण अध्यक्ष महाराज, ज्या महाराष्ट्रानं पूर्ण देशाला दिशा देण्याचं काम केलं त्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्या असतील तर याला हे कोणालाही भूषणावर राहू शकत नाही, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. पण अध्यक्ष महाराज, ही जी सगळी परिस्थिती आज आहे त्याला बिघडण्याचं कारण काय, तर त्याला सगळं दोष हा शेत सरकारचा अध्यक्ष महाराज. मी एक एक मुद्दा देतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात म्हणजे आता एक वर्ष झालं, खरीप हंगामाचे पैसे मग तूर उत्पादक शेतकऱ्यांचे असेल, धान उत्पादक शेतकऱ्यांचे असतील, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे असतील, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे असतील, अजूनपर्यंत या सरकारने दिले नाही. ऑनलाईनचा परवा आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही देतोय, आकडे पण मोठे मोठे सांगण्यात आले आणि शेतकऱ्याला आम्ही एवढे पैसे दिलेत अशा पद्धतीने सांगितलं तर सत्ता पक्षाकडून बाका वाजवण्याचं काम झालं. अहो, शेतकऱ्यांनी पिकवलेलं धान्य आहे, ते समर्थन मूल्याने खरेदी केलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी योजना काढलेली आहे आणि ते धान्य घेतल्यानंतर त्याला शेतकऱ्याला पैसे देणं हे भाग्य आहे. पण सरकारला सरकारने ते पैसे काही न करता शेतकऱ्यांना दिले आणि म्हणून सत्ता पक्षाकडून बाका वाजवण्याचं काम झालं, ते आपणही पाहिलं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, एक वर्षापासून तुम्ही शेतकऱ्याला पैसे दिले नाही. मी स्वतः शेतकरी अध्यक्ष महाराज, माझा कुठलाही काही व्यवसाय नाही अध्यक्ष महाराज, मी शेती करतो आजही. अध्यक्ष महाराज, मी पैसे जे शेतामध्ये टाकलेत ते पैसे या वर्षाला फसलीला आलेत आणि मग त्याच्यानंतर मग मी सगळं वर्षभराचं कामकाज त्याच्यामधून करतो. पण गेल्या एक वर्षापासून माझ्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत पिकाचे अजूनपर्यंत, तर तो शेती कसं करणार का? अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की लातूर जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी स्वतःला झुपून घेतलं आणि आमची ती भगिनी त्याला हाकलताय हाकताय तिथं आणि शेती करताय असं चित्र आलं. हे पूर्ण देशात गेलं, जगात गेलं चित्र अध्यक्ष महाराज. आणि हे चित्र गेल्यानंतर आपण पाहिलं असेल की राज्यातले सहकार मंत्री ते त्याच मतदारसंघातले आहेत, जिथं घटनाही झाली. राज्याचे कृषी मंत्री तर ते गायबच झाले, कुठं आले तर पताच नाही, आता या अधिवेशनात दिसतच नाही. कारण का इथं आम्ही शेतकऱ्याचे पोरं बसतो आणि ते श्रीमंताचे आहेत, कारण का आपण आम्ही भिकारी शेतकरी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आणि अध्यक्ष महाराज, की ही जी सगळी परिस्थिती आपण पाहिली असेल तर त्याच्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये झालेली घटना महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं जे चित्र गेलं तर काय राज्याचं आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने शोभलं काय अध्यक्ष महाराज? आता तुम्ही जाऊन त्याचं कर्ज माफ करत असाल, आता जाऊन त्याला बैलजोडी घेऊन देत असाल. एक सिनेमातले ते काय कलाकार आहेत सूद नावाचे, त्यांनी काय आता बैलजोडी घेऊन द्यायला निघाले. मग महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःला जपून घ्यावं आणि मग सरकार त्यांना मदत करेल, मंत्री जाऊन मदत करतील, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी मदत केली त्याच्याबद्दल. पण मग सगळ्यांनीच या पद्धतीचं का कृत्य करावं का? शेतकऱ्यांच्या बद्दलची काय मानसिकता तुमच्या सरकारची असेल हे काल आपण पाहिलंय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांच्या भावना समजल्या तरी पाहिजेत. सांगायसाठी आम्ही उभं आहोत आणि तुम्ही आम्ही काय विरोधक नाही आहोत. इथं आपण त्यांना न्याय देण्यासाठी हे सभागृह आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ज्या पद्धतीने या शेतकऱ्यांची चेष्टा आणि ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन आणि या व्यवस्थेच्या माध्यमातून आताच कैलाश पाटलांनी जो मुद्दा मांडला ते त्याच पद्धतीचा प्रकार आहे की पोलीस आणि शेतकरी, शेतकरी आता हा मुका जानवर झालेला आहे, त्याला कोणी यावं कोणी मारून जाऊन काही बोलावं अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. हे काही बरोबर नाही. खरीप हंगामाचे पैसे अजूनपर्यंत आपण दिले नाहीत. अध्यक्ष महाराज, हे पैसे व्याजासकट मिळाले पाहिजे.
परवा पण हा प्रश्न विधानसभेत आला होता अध्यक्ष महाराज, कारण की बँकेचं, कारण मार्चच्या पहिले हे पैसे आपण भरले नाहीत अध्यक्ष महाराज, तर त्या शेतकऱ्याला जे घेतलेलं कर्ज व्याजासकट भरावं लागतं. मग या शेतकऱ्यांना अगर मार्चमध्ये पैसे त्याच्या पहिले मिळाले असते, डिसेंबरमध्ये यांनी धान्य विकलं, पण त्याचे पैसे तुम्ही अजूनपर्यंत दिला नाहीत, बँकेचं व्याज सुरू झालेलं आहे, ते थकीत राहिलेले आहेत आणि ते थकीत राहिल्यानंतर त्याला कारणं सांगून त्याला कर्ज दिलं गेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की कुठलाही शेतकरी अडवला जाणार नाही, त्याला कुठलाही सिबिल लावलं जाणार नाही, पण अध्यक्ष महाराज त्या शेतकऱ्यांना थकीत असल्यामुळे त्यांना कर्ज देऊ शकला नाही आणि पर्यायाने त्याला सावकाराकडे जावं लागलं आणि म्हणून हे पैसे व्याजासकट आपण दिले पाहिजे. मी धान उत्पादक शेतकऱ्यांच्या भागातला प्रतिनिधी आहो अध्यक्ष महाराज. आमच्याकडे रब्बीमध्ये सुद्धा धान घेतलं जाते अध्यक्ष महाराज. रब्बीच्या धानाचं खरेदी सुद्धा केंद्र सरकारने मान्य दिली, मान्यता दिली आणि त्या आधारावर आमच्या भागात केंद्र उघड उघडले गेले. अध्यक्ष महाराज, अजूनपर्यंत जे जेवढं शेतकऱ्यांचं धान पिकलं यावेळेस ते शेत सरकार घ्यायलाच तयार नाही. तिथं केंद्रावर भुजबळ साहेब केंद्रावर पडलेलं आहे मार्केटिंग फेडरेशनच्या आदिवासी जे तुमचे जे आहेत तिथं पडलेले आहेत, त्याला अजूनपर्यंत तुमच्या विभागाकडून त्यांना मान्यता दिली जात नाही. केंद्रावर धान पडलेलं आहे, तो आता पाऊस चालू झालेला आहे, त्याचं धान्य खराब झालं तर तुम्ही घेणार नाही. काय दोष आहे त्या शेतकऱ्याचा? काय दोष आहे? त्यांनी शेतीमध्ये काम करणं त्याचा दोष आहे? त्याचं पिकवलेलं धान्य तुम्ही घ्यायला तयार नाही. आज तेवीसशे रुपये धानाचं समर्थन मूल्य असेल तर त्याला बाजारामध्ये पाचशे रुपये पडल्या भावाने कमी भावानं त्याला धान्य त्याचं धान घेतला जातो. पाचशे रुपये पर क्विंटल त्याचं नुकसान होते. तुम्ही बोनसची गोष्ट करताय, बोनस तुम्ही पाचशे रुपये पण देत नाही, पण त्याच्या पर क्विंटलवर पाचशे रुपये नुकसान करण्याचं पाप तुमचं सरकार करते आहे. का तुम्ही हे केंद्र आता जे धान केंद्रावर जे धान घेतलं तर पूर्ण घेणार काय? त्याचं उत्तरही आपल्याला द्यावं लागणार आहे. नाही तर मग शेतकऱ्यांनी पिकवायचं, आमच्याकडे एक म्हण आहे, शेतकरी पिकला आणि ढमका विकला. जी परिस्थिती आपण लोकांनी करून ठेवलेली आहे त्याचं काय? आणि मग ह्या धान खरेदीमध्ये जो घोटाळा आहे शेतकऱ्यांसाठी, हे सगळे समर्थन मूल्याचे केंद्र आपण उघडतो, पण त्याच्यामध्ये हे तुमचे सावरकर साहेबांनी परवा म्हणालेत की दलाल बसवून ठेवलेले आहेत, या दलालांसाठी तुम्ही हे खरेदी करताय. दलाल हे प्रत्येक आपल्या पद्धतीनं केंद्रावरचे धान घेऊन टाकतात, त्याला मिलिंगसाठी देतात. आपण मागच्या अधिवेशनामध्ये तुमच्याकडे तुम्ही नव्हतात त्यावेळेस भुजबळ साहेब मंत्री, त्यांच्याकडे खातं होतं अजितदादांकडे. अजितदादांनी सांगितलं होतं की आम्ही चौकशी करू गडचिरोलीच्या जिल्ह्याच्या बाबत, त्याची स्पेसिफिक माहिती आम्ही दिली आणि चौकशी करून मग कारवाई करून तुमची मीटिंग लावू. मीटिंगचं मला एक पत्र आलं की या तारखेला मीटिंग आहे.
मग आमच्या इकडे पण व्यापारी आहेत ना तुमच्या पक्षामध्ये काही गोंदियातले, त्यांनी काहीतरी प्रेशर केला म्हणाले. माननीय मुख्यमंत्र्याकडे काही अजून नवीन उद्योगपती आता घुसले तिकडे, त्यांनी जाऊन काहीतरी सांगितलं आणि ते मीटिंग रद्द केली. का मीटिंग रद्द केली आपण लोकांनी? काय वस्तुस्थिती पुढे येऊ दिली नाही? गडचिरोलीमध्ये आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात सायकल चालते. ते तुमच्या पीडीएस मध्ये जे तांदूळ येतो ना, ते पीडीएसचा तांदूळ हे शेतकऱ्यांनी पिकवलेला तांदळाचा नसतो, हे आपण घेतलेल्या धानाचा नसतो. कुठेतरी आंध्र प्रदेश कुठून तरी आपल्याला सगळी माहिती आहे. मग हे सगळं चाललेलं आहे आणि काय केलं जातं आदित्य, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, कारण तुम्हाला शहरातल्या लोकांना माहिती नाही पडेल. हे जे आपण गरिबांना जे तांदूळ आपण देतो कंट्रोलच्या दुकानात, हे तांदूळ जे आहे सायकलिंग केलं जाते. सायकलिंग म्हणजे तेच तांदूळ वापस जाते, तोच तांदूळ पुन्हा वापस येते, तिला सायकलिंग म्हणतात त्यांच्या भाषेमध्ये. आणि हे तांदूळ तुम्ही खायच्या योग्य नसतात. परवा एक पेपरला बातमी वाचत होतो टीव्ही वगैरे आपण की सिमेंटच्या पोळ्या आणि युरिया ताटात, अशी एक बातमी आता परवा आली. काय चाललं काय? गरिबाच्या तोंडामध्ये तुम्ही लोक चांगलं धान्य देऊ शकत नाही, ते चांगल्या पद्धतीचं देऊ शकत नाही. आम्ही देतो ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य. आपल्या देशाची लोकसंख्या समजा एकशे तीस चाळीस कोटी असेल, त्याच्यातले ऐंशी कोटी लोकांना आपण धान्य देतोय मोफत. म्हणजे आपली स्थिती काय त्याच्यावरून आपल्याला जगाच्या पाठीवर कळतंय की आपण ऐंशी टक्के लोक, ऐंशी करोड लोक आपल्या देशामध्ये आजही आपल्याला त्याला फुकट धान्य द्यावं लागतंय. आपण विश्वगुरु व्हायला निघालो तर आपली परिस्थिती काय त्याच्यातून स्पष्ट होते. पण जे गरिबांना धान्य आम्ही देतोय ते व्यापाऱ्यांच्या घशामध्ये सगळेच्या सगळं मलिंदा टाकायचा आणि मलिंदा टाकून त्या व्यापाऱ्याच्या फायद्यासाठी आम्ही ही योजना चालवतो काय, हा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उभा झालेला आहे. भुजबळ साहेब, आपल्याला उत्तर द्यायचं या प्रकरणाचं की गडचिरोलीमध्ये चाललेल्या या धान घोटाळ्याची, कारण की आपण काही लोकांवर कारवाई केली पण ते जुने प्रकरण काढले त्यांचे पोहा मिलाचे होते, जे मी तक्रार केली होती त्याच्यावर तर तुम्ही लक्ष घातलं नाही अजितदादांनी, आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी आणि कारवाई ही मी मागतच राहणार आहे.
ऑर्डर द्या, ऑर्डर.
मी कागद दिलेले आहेत, तुम्हाला कागद पाहिजे तर अजून कागद देणार, पण पिच्छा सोडणार नाही. अशा शेतकऱ्यांच्या नावानं शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या माणसाला वाचवलं जात असेल आणि वाचवणारा जो कोणी अधिकारी असेल, तुमच्या विभागातल्या अधिकाऱ्यांचे खालच्या डेस्क ऑफिसर पासूनच्या सगळ्यांचे नावं आमच्या त्या गडचिरोली जिल्ह्यात पाठ आहेत.
सेक्रेटरी सेक्रेटरी लेवलवर मंत्री काय या लेवलवर नावं माहीत असतात, पण खाली डेस्क ऑफिसरपासून नावं माहिती आहेत तुमच्या आमच्या त्या गडचिरोली जिल्ह्यात. म्हणजे तुमचा भ्रष्टाचाराची पाळंमुळं मंत्रालयात तुमच्या डेस्क ऑफिसरपर्यंत पोहोचलेले आहेत, उपसचिवपासून खाली सगळ्यापर्यंत.
हां, हे मग हे
त्यामुळे मी त्याची जाणीव करून देतोय. आता आपल्याकडे खूप दिवसानंतर खातं आलं, त्याच्यामुळे तेवढं माहितीसाठी ठेवा.
नमिता मुंदडा आहे बी जे पीला, नमिता मुंदडा. आणि ते पाठारे काल होते ते बोलले का ते काही?
तर हा धान खरेदी घोटाळ्याच्या बाबतची भूमिका, कारण की मी शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या या प्रकरणामध्ये हे सगळ्या गोष्टी येतात म्हणून त्याच्यावरचा उल्लेख करतोय.
काल चिठी पाठवत होते ते काल. काळे आहे ना त्यांचं नाव?
तुम्ही सांगितलं की बोनस आम्ही देऊ, आपण आता बोनस द्यायला सुरुवात केली, मोठे मोठे बोर्ड लावले तिकडे की वीस हजार रुपये हेक्टरी आम्ही शेतकऱ्यांना बोनस देतोय.
हे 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 काळे बोलले ना? मग कोण आहेत ते लिहून दे.
तुम्ही सांगितलं होतं की सरसकट देऊ. तुम्ही आमच्या बरोबर मंत्री होतात, आमचं सरकार असताना उद्धव ठाकरे साहेबांचं, त्यावेळेस आपण सरसकट बोनस दिला होता सातशे रुपये पर क्विंटल. तुम्ही वीस हजार रुपये क्विंटल, वीस हजार हेक्टरीच्या हिशोबाने तुम्ही आता घोषणा केली. तुम्ही चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत देते, सातशे रुपये पडत नाही ते. आता तर वाढायला पाहिजे होतं सगळ्या गोष्टीला, पण हेही पण आपण सरसकट देत नाही आहे. हे आपण काय केलं, हे आता तरी ज्यांनी केंद्रावर धान विकला त्या शेतकऱ्यांना आता त्यांना आता तुम्ही बोनस देता, म्हणजे तिथेही शेतकऱ्यांची फसवणूक आपण केली.
हे दोन्ही प्रस्ताव क्लब केले आहेत की फक्त एकच प्रस्ताव चालू आहे? क्लब केले
त्याचंही उत्तर आपल्याला द्यावं लागेल की हे सरसकट घोषणा केलेली होती, पहिले पंचवीस हजाराची केली होती हेक्टरी, आता वीस हजार हेक्टरी केलं, तर हे सरसकट आपण देणार का ते पण मला या उत्तरामध्ये मला पाहिजे आहे.
शेतीचा. ठीक आहे, पण ते सुजय भाऊ येणार आहेत आणि त्यांचं ते अध्यक्षसाठी आहे, त्याच्याकरता ते आग्रह धरणार आहेत.
महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं या वर्षाला नुकसान झालेलं आहे.
तर त्याचं काय करायचं ते विचारून घ्या अध्यक्षांना.
गेल्या वर्षाचे पैसे आपण दिले नाहीत, गेल्या वर्षाचे अवकाळी पावसाचे पैसे आपण दिले नाहीत, आणि या वर्षाला पूर्ण वर्षभर या वर्षी अवकाळी पाऊस पडत राहिला, शेतकऱ्यांच्या तोंडातला घास या अवकाळी पावसामुळे जात राहिला. आसमानी संकट वेगळं आणि शासनाचं सुलतानी संकट वेगळं.
संपलं तर होईल.
मी सुलतानी संकट याच्यासाठी शासनाचं सांगतोय की ज्या ज्या वेळेस अवकाळी पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचे पिकं नाहीशी झाली, त्या पिकामध्ये तुमच्या तहसीलदारला जेव्हा सांगितलं की जाऊन तू पंचनामा कर, तर तो पंचनामा करायला तयार नाही, कारण की मला वरतून आदेश नाही. आपण सांगणार आहे तुमच्या उत्तरामध्ये की आमचे स्टँडिंग ऑर्डर आहेत, आमचे स्टँडिंग आदेश आहेत आणि त्या आदेशाप्रमाणे सगळी आम्ही कारवाई करायला सांगितलेली आहे. शेतकऱ्यांचे वेळेवर पंचनामे केले गेले नाही. एका जिल्ह्यामध्ये आमचे कृषी मंत्री गेलेत, या नाशिक जिल्ह्यात आता भुजबळ साहेब गेलेत, नाशिक जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री गेलेत कारण की ते नाशिक जिल्ह्याचे आहेत. ते अवकाळी पाऊस पडल्यानंतर काही दिवसानंतर गेले, जिथपर्यंत शेतकऱ्यांनी ते सगळे शेतीतलं आपला कचरा सगळं साफ केलं आणि दुसऱ्या शेतीची तयारी करत होते, त्यावेळेस हे गेले तर का मी आता या ढेपलांची पाहणी करू? अरे ज्यावेळेस पाऊस पडला, ज्यावेळेस अवकाळी पाऊस पडला, त्यावेळेस शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आणि त्या नुकसानाचं पाहणी करायचं तात्काळ केली पाहिजे. तुम्ही उशिरा जाणार आणि म्हणाल आता ढेपलाची पाहणी करू, अरे किती जखमावर मीठ चोळणार शेतकऱ्यांच्या तुम्ही, काही मर्यादा आहेत की नाही माहीत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की शासनाचं धोरण असेल पण ते धोरण फक्त कागदावर असेल तर त्याचा उपयोग नाही. आणि म्हणून नैसर्गिक आपत्तीत वेळेवर शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये तुमच्या अधिकाऱ्यांनी जाऊन पंचनामा देऊन करून तातडीनं शासनाने सरकार शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, ही भूमिका सुद्धा मी या ठिकाणी मी मांडतो अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अवकाळी पावसाचे झालेले नुकसानचे पंचनामे आणि जी माहिती आपल्याकडे पडलेली आहे ते पैसे आपण केव्हा देणार हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आणि तातडीनं पैसे आपण द्यावेत ही मागणी मी या ठिकाणी करतो आहे. अध्यक्ष महाराज, दूध उत्पादकांचा तर वेगळा हाल आहे. आज दुधाचे भाव तीस रुपये लिटर आहे अध्यक्ष महाराज, आणि या तीस रुपये लिटरचा दुधाचा भाव जो आहे, आज दूध तयार करायला लागणारा त्याला खाद्य जे आहे दुधारू जनावरांना ते सगळं महाग झालेलं आहे. कुकूस असेल, ढेप असेल, सरकी असेल, त्याला लागणारा चारा असेल, हे सगळं महाग झालं अध्यक्ष महाराज. आणि म्हणून दुधाचे भाव, विखे पाटील दुधाचे भाव हे वाढवले गेले पाहिजेत. आपण मंत्रिमंडळात आपल्याला याचा अभ्यास जास्त आहे दुधाचा, कारण की आजूबाजूला दोन्ही संघ आपले दुधाचे मजबूत आहेत, त्यामुळे दुधाचे भाव हे कमीत कमी पन्नास रुपये लिटर तरी आपण केले पाहिजे. अरे पाण्याची बॉटलच पन्नास रुपयाची आहे तर दुधाचे भाव पन्नास रुपये केले तर काय फरक पडणार आहे? आता दुधापेक्षा पाणी महाग असेल आणि तुमचं सरकार हे जे आता तीन तीन त्रिकुट नाही म्हणणार मी, पण तीन मुंडीचं जे तर्क सरकार आहे ते ह्या तीन मुंडीच्या सरकारचा असर त्याच्यामध्ये पडला पाहिजे. शेतकऱ्यांना पन्नास रुपये लिटरचा भाव तरी दुधाला मिळाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आत्महत्या शेतकऱ्यांच्या थांबवण्यासाठी उपयोग पडेल, एवढी मागणी मी या ठिकाणी करतो आहे. अध्यक्ष महाराज, आम्ही शेतकऱ्यांना खूप दिलं खूप दिलं असे आकडे आता उत्तरात येतील असं त्याच्यामध्ये मला शंका राहणार नाही. पण काय दिलं तुम्ही आणि शेतकऱ्याकडून काय घेतलं? आता शेतकऱ्यांकडून तुम्ही काय घेता, कारण तुम्ही दिलेलं सांगणार आहात, त्याच्यामुळे मी काय घेतात आहात त्याच्यावरचं मी या ठिकाणी थोडक्यात माहिती मांडतो. आपल्याला लक्षात असेल की दोन हजार चौदा पासून डिझेलचे भाव वाढलेत, दोन हजार चौदा पासून खताचे भाव वाढलेत, ते वाढतच चालले, त्याचा आलेख खाली खाली येत नाहीये, आलेख वाढत चाललेला आहे. खताचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढलेत.
औषधीचे भाव, कीटकनाशकाचे भाव वाढलेत, सगळ्या गोष्टीचे भाव वाढले. आणि हे सगळ्या गोष्टीचे भाव वाढल्यानंतर आपल्याला लक्षात असेल की आपण भाव वाढवत असताना अठरा टक्के जीएसटी त्याच्यावर लावतोय. ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरवर अठरा टक्के जीएसटी, त्याच्या पार्ट जे लागतात, त्याचे साहित्य लागतात ट्रॅक्टरचे, त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी. तुमचं खत असतील, बियाणं असतील, कीटकनाशक असतील. आता तुम्ही कमीत कमी एकर भराचा शेतकरी असेल अध्यक्ष महाराज, तर त्याला एक लाख रुपये अगर त्याने खर्च केला वर्षाचा, म्हणजे एक लाख रुपये त्याचे म्हणजे जास्त लागतं, एक लाख रुपये काही होत नाही अध्यक्ष महाराज. एक लाख रुपये त्यांनी हे झालं तर अठरा हजार रुपये तर त्याचे असेच गेले. आपण एक लाख रुपयाचा खर्च केला तरी एक लाख रुपयात अठरा हजार गेले त्याचे अध्यक्ष महाराज. आणि तुम्ही वर्षाला सहा हजार रुपये देताय, हे घेता किती? तीन पट, आणि देता किती? सहा हजार. म्हणजे तुम्ही म्हणता की आम्ही शेतकऱ्यांना पैसे देतो, त्याच्या बायकोला कपडे घेऊन देतो, पायात चप्पल देतो, सगळं आम्हीच देतो. कधी कधी असं म्हणावं लागतं की दोन हजार चौदा पहिले तुम्ही कपडेच घालत नव्हतात असं म्हणावं लागेल का? तुम्ही शेतकऱ्यांकडून घेतात, जास्त घेतात का? सरकार बनियागिरी करू शकतं का अध्यक्ष महाराज? माझा सवाल आहे. म्हणजे तुम्ही आमच्याकडून जास्त घ्यायचे आणि तुम्हाला थोडासा हिस्सा द्यायचा, ते बनियागिरी झाली ना. हे सरकारचं काम नाही आहे बनियागिरी करणं. सरकारचं काम आहे की शेतकऱ्या मदत करणं, हे सरकारचं काम आहे. मग शेतकरी असो, कोणी असो, कामगार असो, पण आम्ही पैसे देतो सर शेतकऱ्यांना. अशा पद्धतीचा बेबनाव आव आणून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप तुम्ही लोक करताय. राज्य सरकारच्या तिजोरीत असतील, केंद्र सरकारच्या तिजोरीत असेल, हे शेतकऱ्यांचे पैसे जातात. शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे तुम्ही घेऊन जातात, जास्त पैसे घेऊन जातात आणि तुम्ही म्हणतात की आम्ही शेतकऱ्याला पैसे देतोय. आणि म्हणून तुमची ती भाषा बदलवली पाहिजे. आणि शेतकऱ्यांना अगर भाषा बदलवायची असेल तर शेतकऱ्यांना लावलेले हे जीएसटी आपण आहात, हे सगळ्या जीएसटीतून शेतकऱ्याला मुक्त केलं पाहिजे. हे आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करतो. नाहीतर तुम्हाला तो म्हणायचा अधिकार राहणार नाही की आम्ही शेतकऱ्याला देऊन राहिलो. शेतकऱ्यांना लुटायचं आणि मग मुठभर लोकांना वाटायचं, हे जे तुमच्या सरकारचं धोरण आहे, हे धोरण आपण बदलवलं पाहिजे. या ठिकाणी मी आवर्जून आपल्याला सांगतोय की शेतकऱ्यांना चोवीस तास विद्युत तुमची मिळते का? ते मानत असतील, एक एक आमदार काल बोलत होते सत्ता पक्षाचे, शेतकऱ्यांना चोवीस तास विद्युत नाही आहे, तुम्ही असं बोलून त्यांच्या जखमेवर मीठ चोळताय. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांना रात्री बारा वाजता लाईन चालू करायला जावं लागतं. साप असेल, विंचू असतील, जंगली जानवर असतील, याच्या याच्यातून ते कसं तरी मार्ग काढतात, रात्र रात्र जगतात. शेतकऱ्यांच्या तब्येती खराब व्हायला लागल्यात.
पण तुम्ही लाईनच्या व्यवस्थेमध्ये सुधार केला पाहिजे. आणि अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो की या सरकारने शेतकऱ्यांना शेती पंपाचं कनेक्शन इलेक्ट्रिकचं देणं बंद केलं. आता हे सौर ऊर्जा देतात आहे. काल आमचे विजय वडेट्टीवार सांगत होते त्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, आमच्याकडे धानपट्ट्यामध्ये हे सौर ऊर्जेचे पंपाचं काही काम नाही. आता जेवढे लावले होते ते सगळे उडून गेले. आता हे कनेक्शन देत नाही शेत इलेक्ट्रिकचं, त्यामुळे नाईलाजानं शेतकऱ्यांना हे सौर ऊर्जा घ्यावं लागत आहे, पण ते काही उपयोगी ठरत नाही. पण अठ्ठेचाळीस हजार राज्यातल्या शेतकऱ्यांनी सौर ऊर्जेच्या पंपाच्या पैसे भरून ठेवलेले आहेत. कालच तुमचे सत्ता पक्षाचे आमदार ज्येष्ठ सुधीर मुनगंटीवार अर्धा तासाच्या चर्चेमध्ये बोलत होते. अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांचे पंप तुम्ही सौर ऊर्जेचे कनेक्शन दिले नाहीत, गेल्या सात महिन्यापासून दिले नाहीत. वीस वीस हजार रुपये शेतकऱ्यांनी भरून ठेवलेले आहेत. काय चेष्टा करायला लागले तुम्ही? तुमचे सत्ता पक्षाचे ज्येष्ठ आमदार मंत्री सुधीर मुनगंटीवार या सभागृहात बोलतात आहेत, तरी या सरकारला लाज वाटत नाही. आम्ही तर आरोप करतोय असं तुमचं म्हणणं आहे, पण तुमचे आमदार, तुमचे माजी मंत्री या सभागृहात सांगतात आणि तरी सुद्धा तुम्ही सौर ऊर्जाचं हे करताय. कशासाठी करताय सौर ऊर्जा? कोण आहेत हे लोक? किती कमिशन खाताय तुम्ही त्यांच्याकडून? द्या ना कोणाला सौर ऊर्जा, सांगा ना. तुमच्या इथं लावा विधान भवनावर सौर ऊर्जा, मंत्रालयात लावा. पण शेतकऱ्यांना तुम्ही या पद्धतीची जबरदस्ती करायचा अधिकार काय तुम्हाला? शेतकरी काय चोर आहे, डाकू आहे? तो अन्नदाता आहे, तो तुमचा बाप आहे. त्याच्यावर अशा पद्धतीच्या चेष्टा करणं, त्याला प्रत्येक गोष्टीवर त्रास होणं हे काही बरोबर नाही. आणि म्हणून माझी मागणी या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज, मगाशी मी सांगितलं की आमच्याकडे आठ तास तेही मिळत नाही आणि बावनकुळेंच्या मतदारसंघामध्ये, मंत्री महोदयांच्या मतदारसंघात चोवीस तास. अध्यक्ष महाराज, एक की शेतकऱ्यांच्या शेती पंपाला आपल्याला विद्युत कनेक्शन जे तुम्ही बंद केलेलं आहे ते पुन्हा त्यांना द्यावं आणि कमीत कमी बारा तास तरी लाईन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये द्यावं, ही मागणी अध्यक्ष महाराज आपल्या वतीनं मी सरकारला करतोय. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी कर्जमाफीचा विषय आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा तुम्ही सत्तेत होतात, तुम्ही जेव्हा निवडणुकीमध्ये गेलात लोकांच्या समोर, त्यावेळेस मुख्यमंत्री, त्यावेळेचे मुख्यमंत्री Eknath shinde आणि आताचे मुख्यमंत्री मोदी जोरात जोरात भाषण करत होते. आमचे मित्र तर सांगायचे, तुमचा सात बारा कोरा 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 असं. आता व्हिडिओ आहे अध्यक्ष महाराज माझं, पण ते बरोबर नाही. कोरा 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 करेल.
असं मुख्यमंत्री महोदय सांगायचे. आता काय गरज आहे? आता काय थांबलेत तुम्ही? आमचं सरकार होतं, उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं, तर आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचं कर्ज माफ करण्याचं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं, यांचं नाही, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं धोरण आम्ही केलं. तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही कशाला आता समितीचं नाव घेताय? का नाही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत? अनिल अंबानीचं अठ्ठेचाळीस हजार कोटीचं कर्ज माफ केलं. मेगा इंजिनिअरिंग ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केला, चौदा हजार कोटी रुपये चं टेंडर त्याला दिलं तुम्ही, आणि चौदा हजार कोटीचं टेंडर देऊन त्याच्यामध्ये किती मलिंदा खात होता ते सुप्रीम कोर्टाने मान्य केलं, आणि म्हणून तुम्हाला ते तुमचं टेंडर क्रॅश करायला लावलं. हजारो कोटी रुपये मुठभर उद्योगपत्यांना तुम्ही द्यायला निघाला असाल, राज्याची तिजोरी खाली करायला निघाला असाल, मग शेतकऱ्यांसाठी कमिटी बसवायला काय गरज पडताय? शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ का करत नाही? याचं उत्तर सरकार देणार काय? आणि म्हणून तुम्ही सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे की सरकारचं तातडीनं तुम्ही बोलल्याप्रमाणे कर्ज माफ केलं पाहिजे, नाहीतर कोरा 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 शेतकऱ्यालाच संपवायचं, त्यालाच उद्ध्वस्त करायचं, हा त्या कोरा कोऱ्याचा अर्थ होता काय? हा प्रश्न शेतकरी तुम्हाला लोकांना विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही लोकांनी माफ केलं पाहिजे आणि याच अधिवेशनामध्ये केलं पाहिजे. याच उत्तरामध्ये तुम्हाला सांगितलं पाहिजे की आम्ही याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू, नाहीतर तुम्हाला तुमच्या खोट्या थापा ज्या आहेत, तुमच्या जुमलेबाजी आहे, हे जुमलेबाजीला शेतकरी माफ करणार नाही एवढं डोक्यात ठेवलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, पीक विम्याच्या बाबतचं सुद्धा अध्यक्ष महाराज भयानक परिस्थिती आहे. सरकारची तिजोरी मुठभर ज्या पीक कंपन्या आहेत त्यांना लुटून दिली जाते. शेतकऱ्यांना फायदे काय होतात अध्यक्ष महाराज? आपण आता एक रुपयाची विमा पद्धती बंद करून टाकली. आता शेतकऱ्यांनी विमा काढायचा आता पुन्हा चालू केलंय. आता त्याच्यासाठी तुमचे मंत्री म्हणाले की भिकाऱ्यासारखी योजना होती, भिकाऱ्याला भीक भीक घेत नाही एक रुपयाचं, हे अमरावतीत म्हणालेत आपल्या सावरकर साहेब तिकडे, त्यामुळे ती बंद आपण केली.